जयंत पाटील साहेबांनी या ठिकाणी मंजुरी त्या ठिकाणी पाणी पुरवठा मंत्री यांनी या ठिकाणी दिली होती. खास करून सत्तांतरानंतर सुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दोन हजार बावीस मध्ये त्याला एकशे सात कोटीची मंजुरी त्या ठिकाणी दिली गेली. मंजुरी झाल्यापासून या ठिकाणी नदीवरच्या काही लोकांचा त्या ठिकाणी कळत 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 न कळत विरोध त्या ठिकाणी होता आणि त्या संदर्भात अनेक पत्रकार परिषदा झाल्या, सगळ्या गोष्टी कलेक्टर असतील यांच्याबरोबर चर्चा झाल्या आणि दोन हजार तेवीस मध्ये तेवीस तारखेचा जो मोर्चा होता एप्रिलचा ऑगस्टचा, तो मोर्चा त्या ठिकाणी होऊ नये म्हणून खासदार धैर्यशील माने आणि आमदार प्रकाशराव आवाडे यांनी त्या ठिकाणी मिटिंग लावतो म्हणून त्या ठिकाणी शब्द दिला. महाविकास आघाडीच्या नंतर या महायुतीतलं सरकारनं हे योजना त्या मागणीला प्रचंड विरोध झालेला आहे आणि या सगळ्या मुद्द्यावर आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा आणि त्यावेळेचे जलसंपदा मंत्री यांचं जे व्हिडिओ मी जर तुम्हाला रेकॉर्डिंग दिलं तर या सगळ्या गोष्टीचा त्या ठिकाणी दुर्दैवाची बाब अशी की इथल्या आमदारांनी एक चक्कर शब्द त्या ठिकाणी मुद्द्या पॉईंटवर त्या ठिकाणी बोललेले नाहीत आणि ज्यावेळेला हे सगळं झालं तर ते हसत गेले. म्हणजे मला जाहीर त्यालाही आलाय, म्हणजे तुम्हाला इचलकरंजी शहराच्या लोकांना पाणी द्यायचं आहे का नाही, तुमचं प्रतिनिधित्व म्हणून जोरात त्या ठिकाणी तुम्ही भांडलं पाहिजे होतं.
हां हां ठीक आहे, विचार.
प्रश्न आमच्या या सगळ्या इचलकरंजीच्या नागरिकांना त्या ठिकाणी प्रामुख्याने वाटतो. पण तुम्हाला हे सगळं नाटक करत करायचं असेल तर एवढ्या जनतेची का फसवणूक करताय? तुम्हाला जर करायचंच नसेल तर स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी सांगा. पालकमंत्र्यांनी तर सांगितलं की आम्ही तुम्हाला नवीन एक कुठली तरी योजना देऊ, तुम्ही किती योजना आम्हाला देणार? कुठलं गाव त्या ठिकाणी पाणीला विरोध करणार नाही ह्याची काय गॅरंटी आहे? आज शिर्डीचं नाव काल त्यांच्या तोंडातून त्या ठिकाणी निघालं, म्हणजे या इचलकरंजी शहराचं किती दुर्दैव आहे की पाच लाख लोकसंख्या असणारा एवढं मोठा रेव्हेन्यू देणारं वस्त्रोद्योग शहर मँचेस्टर म्हणून त्या ठिकाणी आहे आणि एवढ्या मोठ्या शहराला जर पाण्याची भूमिका हे जर मुख्यमंत्री आणि त्यांचा जर असणारे सगळे मंत्री आणि आमदार खासदार त्यांच्या सत्तेतले ही भूमिका घेत असेल तर या इचलकरंजी शहराची घोर फसवणूक तुम्ही करता, अशा पद्धतीचा जाहीर आरोप या ठिकाणी करता आम्ही करतो. ही मीटिंग तर आदरणीय मुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहेत, आम्ही त्यांना निदर्शनं दाखवणार येणाऱ्या म्हणून तुम्ही दाखवत असाल, हे मीटिंग घेत असाल तर चुकीच्या पद्धतीनं येणाऱ्या लोकसभेला मध्ये तुम्ही एकदा पाण्याच्या मुद्द्यावर मागची लोकसभा त्या ठिकाणी निवडणूक तुम्हाला निवडून दिले, पंच्याहत्तर हजारचा लीड त्या ठिकाणी पडलं, मग त्या कुठे तुम्ही हे नौटंकी का केला का, अशा पद्धतीची प्रश्न या इचलकरंजी शहराच्या नागरिकांना त्या ठिकाणी पडतोय. माझी कळकळीची विनंती त्या ठिकाणी आहे, आम्ही कृती समिती म्हणून काही तर त्यांचे लोक म्हणाले कृती समितीला थांबवायसाठी कृती समिती आम्ही सर्वच पक्षाची त्या ठिकाणी सामाजिक काम करणाऱ्या संस्थांमध्ये सुद्धा या ठिकाणी काम करणारी या इथं पदाधिकारी त्या ठिकाणी म्हणून काम करतात. तिथं आम्ही जरी पक्षीय असलो तर कुठल्याही गावाच्या प्रश्नावर भूमिका घेऊन त्या ठिकाणी चांगल्या भूमिका काम करणारी म्हणून या ठिकाणी आलो. एका पक्षाचं कुणीच नाही किंवा एका आघाडीचं कुणीच नाही, सर्व विचाराचे आहेत. या ठिकाणी या कृती समितीमध्ये आम्ही हे सत्ताधारीतले असणारी मंडळी होती, परंतु.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.